मोशी परिसरातील गेल्या दहा वर्षापासून रखडलेले रस्त्यांचे काम आणि नागरिकांच्या दैनंदिन हाल अपेष्टांविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर प्रमुख रुपाली परशुराम आल्हाट यांनी आपले आमरण उपोषण सुरू ठेवत काल जागरण गोंधळाचे आयोजन केले. या आंदोलनातून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निष्क्रियतेविरोधात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. गोंधळाच्या माध्यमातून महिलांनी देवदेवतांचे आवाहन करत नागरिकांच्या व्यथा व्यक्त केल्या. या गोंधळात सर्व मोशीकर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोशीतील नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेत आंदोलनाला पाठिंबा दिला. अखेर प्रशासनाने तातडीने रस्त्यांची दुरुस्ती व कामे पूर्ण करावीत अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली आहे.
आई जगदंबेला सांगणार, काळूबाईला सांगणार, त्या मार्तंड मल्हारी खंडेरायाला सांगणार, अगं आई मी रोजच्या रोज रडतो येतो नाही का. त्या ताईचं सांगणं म्हणजे त्या जगदंबेला, त्या मार्तंड मल्हारी खंडेरायाला, त्या ताईचं साकडं म्हणलं, अगं रडतो धाई धाई आई रडतो धाई धाई आई रडतो धाई धाई. म्हणून त्या जगदंबेला सांगणं. ती ताई काय म्हणते, रुपाली ताई काय म्हणताय, अगं नको अंत पाहू आई माझी आई काळूबाई, नंत पाहू आई माझी आई काळूबाई, नको अंत पाहू आई माझी आई काळूबाई, आई काळूबाई, नको अंत माझ पाहू माझे आई काळूबाई, नको अंत माझ पाहू माझे आई काळूबाई. रडते धाई धाई आई रडते धाई धाई नाही का. आज या रुपालीताईंचं म्हणणं या उपोषणाचा तिसरा दिवस आणि त्या क्षणक्षणाला रडतात आहे आणि त्या आईकडे मग सारखं घालतात आहे की आई या प्रशासनाला जाग यायची कधी. अगं आई ह्या रोजच्या त्रासाला आम्ही कंटाळलो ग, तुझ्या रोजच्या ट्रॅफिकला कंटाळलो नाही का. रोजचे मरणारे म्हणजे भाऊ, आमचे भाऊ बहीण, कोणी बाबा जातात कोणी भाऊ जाते, कोणी आई जाते नाही का. असं म्हणजे कोणाचे परिवार उद्ध्वस्त होतात आई. त्या खड्ड्यांना कंटाळलो आम्ही, त्या त्रासाला कंटाळलो म्हणलं तर सागरो अगं नको अंत पाहू आई माझी आई काळूबाई, अगं अंत पाहू नको अंत पाहू आई माझी आई काळूबाई.
शोकांकिताच म्हणावी लागेल की आपली एक मायमाऊली आज आपल्या बेसिक गोष्ट रस्ता आहे त्याच्यासाठी आपल्याला उपोषण करावं लागतंय, ती ही खूप मोठी शोकांकिता आहे. तरी रुपालीताई यांचं जर आपण काम पाहिलं, या प्रभागातल्या त्या रणरागिणी आहेत, असे अवघड विषय ते का कायमच हात घालत असतात आणि आपल्याला सर्वांना मदत करत असतात. त्यामुळे मी त्यांचे आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानतो. आणि रस्ता ही खूप बेसिक गरज आहे आजच्या डेटला, पण तरी हे निगरगट्ट आणि मूकबधीर प्रशासन जर आपण पाहिलं तर ते एकदम म्हणजे <clears throat> बग्याची भूमिका घेत आहे.
अ, जसं आमच्या मित्र खामकर साहेबांनी सांगितलं, अ, रोज कोणी ना कोणी सोसायटीतनं पडतंय, त्यांचे हात मोडतात, पाय मोडतात, डॉक्टरांचं बिल वाढतंय, पण या सगळ्या गोष्टींकडे कुणाचंच लक्ष नाही. त्यांनी या गोष्टीला लावून धरलं, प्रशासनाकडे आमचे मनातले विचार पोचवले, त्याबद्दल मी ताईंचे खूप खूप आभार मानतो व आमच्या सर्वांच्या वतीने ताईंना आमचा जाहीर पाठिंबा राहील. आम्ही सदैव ताई तुमच्या मागं आहोत. धन्यवाद.
राहायला आलो मोशीमध्ये तेव्हापासून ओळखतो आम्ही आणि ताई नेहमीच एकदम कळीच्या मुद्द्याला हात घालतात. एकतर ही शोकांतिका आहे, सर्वांनी मांडलेली आहे, हे बरोबर आहे, पण या अशा विषयात आम्ही मोशीत जेव्हापासून राहायला आलोय, आता मी मूळ साताऱ्याचा आहे, साताऱ्यात आम्ही तिथे जाऊन इथले उदाहरणं सांगत असतो की मोशीची यात्रा किंवा बाकीची असू द्या, तर ह्या असे जे प्रश्न आहेत जे म्हणजे एकदम मूलभूत गरजा आपण जे म्हणतो त्यातच आपण मागे पडलेलो आहे. मोशीमध्ये आपण दोन हजार सतरा पासून इथं राहतोय, तरी अजून सध्या आपण फक्त लाईट, पाणी, रस्ते ह्याच्यासाठीच झगडताना दिसतोय. विकास बाजूला राहिला, पण ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच अजून आपल्याला भेटलेल्या नाहीत. त्यामुळं ताईंचे पण खूप मनापासून आभार. तसेच आमचे मित्र जयसिंग भाट साहेब पण त्यांना म्हणजे जसजसं छोट्या छोट्या मुद्द्यांना हात घालून आता लक्ष्मी चौकाचा जो सिग्नल आहे त्याची वेळ वाढवणे असू दे, म्हणजे जे सामान्य लोकांना होणारा जो त्रास आहे तो ज्याला कळतो तोच खरा समाजसेवक असतो असं मी म्हणेन. बाकीचं कसं आहे, सत्ताधारी आणि प्रशासन यांचा म्हणजे जो म्हणतो ना आपण इच्छाशक्ती, ही इच्छाशक्ती या प्रभागात कुठेच दिसलेली नाही आतापर्यंत. आणि हा जो ताईंनी मागच्या वेळी जो मैदानाचा मुद्दा उचलला होता तो पण सोसायटी धारक आणि आजूबाजूच्या लोकांसाठी खूप महत्वाचा मुद्दा होता. त्यात ताईंनी एकदम लावून धरून तो मुद्दा मार्गी लावला आणि या पण मुद्द्याला आम्ही आम्ही सॉलिटेअर पाम सोसायटीतर्फे सर्व आम्ही मित्रपरिवारातर्फे ताईंना पाठिंबा दर्शवतो. बाकीचे जे आहेत, माझं एवढंच म्हणणं आहे, आपण जे सर्व लोक आहोत, सर्व जे कुठलेही पक्ष असू दे, कुठलेही असू द्या, पण अशा मुद्द्यात जे जो लोकांचा जिव्हाळ्याचा, सेफ्टीचा आणि गरजेचा मुद्दा असतो, अशा वेळी आपण पक्ष बाजूला ठेवून एकत्र येणं हे खूप गरजेचं असतं आणि हे थोडंसं दिसलं पाहिजे, दिसत नाही. त्यामुळं जे भाऊ आपले परशुराम भाऊ आहेत, ताई आहेत, त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा देऊन आम्ही शुभेच्छा देतो. जिथे कुठे आमची सर्वसामान्य म्हणून गरज लागेल तिथे आम्ही नेहमी त्यांच्या पाठीशी उभं राहू असं त्यांना आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद.
परिस्थितीतून जातो, जो समोर बघतो अरे तो गाडीवरून पडला, त्याला लागलं, तेव्हा असं वाटतं अरे त्याच्या जागी मी असू शकतो. आणि याच्यासाठी म्हणजे मेन ट्रॅफिक, रस्ता, सिग्नल ह्या सगळ्या गोष्टी जसं आपल्या एरियामध्ये रेसिडेन्शियल गर्दी वाढत आहे, लोक इथं बऱ्याचशा नवीन नवीन सोसायट्या होत आहेत, हे कमर्शियल मॉल झाला, याच्याच गाड्या किती लागतात आता आपण बघतोय. यांची जर सोय व्यवस्थित केली नाही प्रशासनाने तर हा खूपच गंभीर प्रश्न पुढे जाऊन याच्यापेक्षा जास्त गंभीर होणार आहे. आणि ताईंनी हा योग्य वेळी हा प्रश्न उचललेला आहे आणि आमच्या डिवाइन सोसायटीतर्फे आणि आजूबाजूच्या सर्व सोसायटीतर्फे ताईंना आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे आणि सर्वांनी असंच सहकार्य द्या आणि नक्कीच हा प्रश्न ताई मार्गी लावतील, दादा भाऊ मार्गी लावतील. आमचा ताईंना पूर्ण असा पाठिंबा आहे. धन्यवाद.
मी अनेक लोकांचं मनोगत आता ऐकत होतो. आजचा उपोषणाचा ताईंचा तिसरा दिवस. ही खरंच खूप मोठी शोकांतिका आहे की ज्या नागरिकांना ज्या मूलभूत गरजांची गरज आहे, अन्न, वस्त्र, निवारा, राहण्यासाठी घर, आपण ज्या गोष्टी म्हणतो, त्याचबरोबर त्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी जे रस्ते लागतात, हे रस्ते सुद्धा एक मूलभूत गरजा म्हणून ओळखल्या जातात. ह्या मूलभूत गरजा इथल्या नागरिकांना भेटाव्या म्हणून आमच्या मायमाऊलींना उपोषण करायला लागतं, हीच आमच्यासाठी आणि प्रशासनासाठी खरं तर लाजीरवाणी गोष्ट आहे. आज पिंपरी चिंचवड शहरासारख्या स्मार्ट सिटी म्हणून डिक्लेअर झालेल्या ह्या एवढ्या मोठ्या महापालिकेत आणि ह्या माले महापालिकेचा आपण रस्त्याने जाताना बघत असणारा एकंदरीत त्यांची परिस्थिती, म्हणजे जर रस्ते बघितले तर खरंच आपण स्मार्ट सिटीमध्ये राहतो का हा प्रश्न स्वतःला विचारासा वाटतो. आज या प्रशासनाकडे संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर सबंध हिंदुस्थान, आशिया खंडातली सगळ्यात मोठी पालिका म्हणून बघतो आणि ह्या पालिकेचा ह्या प्रकारे होत असलेला कारभार ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे आणि एकंदरीत या परिसरातील सर्व लोकांवर केलेला अन्यायच आहे.